अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथील किराणा दुकान फोडून दुकानातील किराणा सामानाची चोरी करणाऱ्या आरोपीस अठ्ठेचाळीस तासात गजाआड करण्यात कोपरगाव तालुका पोलिसांना यश आले आहे. कपिल राजू पिंगळे, वय सत्तावीस वर्ष, राहणार मोतीनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर असे गजाआड करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथील रहिवासी विलास मनोहर वाबळे, वय पन्नास वर्ष, यांचे सुरेगाव येथे त्यांच्या मालकीच्या मातोश्री किराणा अँड जनरल स्टोअरचे दुकान असून या दुकानाचे शटर कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी पाच ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान उचकटून दुकानात आत प्रवेश करून दुकानातून किराणा मालासह रोख रक्कम असा जवळपास चोपन्न हजारांचा मुद्देमाल चोरून नेला होता. दुकानात चोरी झाल्याची गोष्ट समजल्यानंतर वाबळे यांनी सात ऑगस्ट रोजी तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत चोरीची तक्रार दाखल केली होती. सदर तक्रारीवरून तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलिसांनी चोराचा शोध सुरू केला होता. तपास सुरू असताना पोलिसांना गोपनीय माहितीप्रमाणे सदरचा गुन्हा हा सराईत गुन्हेगार असलेला कपिल राजू पिंगळे, वय सत्तावीस वर्ष, राहणार मोतीनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर याने त्याच्या अल्पवयीन साथीदार यांच्यासोबत मिळून केलेला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेत गजाआड केले आहे. सदर आरोपीकडून चोरीला गेलेल्या मालापैकी काही किराणा माल व एक मोबाईल असा सतरा हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर सदर आरोपीस न्यायालयात हजर केले असता त्यास अकरा ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग व्ही सुंदरडे, पोलीस उपनिरीक्षक Vaishali Mukne, police head constable Dahiphale, police constable Wagh, Gunjal, Sukte, Sanap यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास तालुका पोलीस करीत आहेत.
वाबळे वस्ती सुरेगाव येथील राहणारे फिर्यादी विलास मनोहर वाबळे यांच्या किराणा दुकानातील किराणा माल जवळजवळ पंचावन्न हजारचा किराणा माल हा दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी अ, घरफोडी करून चोरून नेला अशा प्रकारची तक्रार प्राप्त झाल्याने अ, कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने सर्वप्रथम अ, आम्ही टीम तयार केली, कारण सुरेगाव हद्दीमध्ये चोऱ्यांचं प्रमाण अ, वाढलेलं होतं. त्यामुळं आम्ही अ, नव्या नव्याने अम, आमच्याकडे जॉईन झालेले ए पी एस सुंदरडे तसेच महिला P S I Mukne madam, police हवालदार बीटचे दहिफळे, नंतर पोलीस हवालदार बोटे, पोलीस शिपाई गुंजाळ असे आम्ही वेगवेगळी पथकं तयार करून अ, गुन्ह्याच्या अनुषंगाने काय उपलब्ध माहिती उपलब्ध होते का याची हे करण्यासाठी पथकं तयार केलेली होती. त्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा अ, मोतीनगर भागातील राहणारा कपिल पिंपळे व त्याचा एक अल्पवयीन साथीदार यांनी मिळून केलेला आहे अशी माहिती स- मिळाल्याने आम्ही एक अँबुश रचून त्याची गोपनीय माहिती काढून त्याला अ, गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतले आणि ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्यात अ, घरफोडी करून चोरी गेलेला मुद्देमालापैकी वीस हजाराचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. त्याला मान्य न्यायालयापुढे हजर केले असता त्याला अकरा ऑगस्ट पर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे. पुढील तपास ए पी I Sundarde हे करत आहेत.